राष्ट्रवादी अं, अजित पवार गटाची आणि शिंदे शिवसेनेची या ठिकाणी यु- युती आहे असं आपण म्हणता, बरोबर ना?
हो, बरोबर आहे.
तर अं, नेमकी कुणा कुणाची युती आहे आणि कोण नेतृत्व करत आहे या ठिकाणी?
नाही, आम्हाला तर असं वाटते राजूभैया नवघरे इतकं यायच्यासारखं कोणीही कुठलाही आत्तापसरोक असा आमदार झाला बी नाही आणि होणार बी नाही, यापुढं होणार बी नाही. जागोजाग सामान्य माणसाचं नेतृत्व करणारा म्हणजे राव राजूभैया नवघरे असं आम्हाला पुऱ्या आम जनतेला वाटते.
का- काय काय कारण आहे तुमची शिंदे गटाची?
काय कारण म्हणजे तळागाळातल्या लोकास लोकांपर्यंत स्वतः येऊन पोहोचतात ते, की आश्वासन देत नाहीत, खोटे आश्वासन आत्तापासून दिले बी नाही त्यांना आणि देणार बी नाहीत असं आम्हाला
कोणाकोणाची युती आहे आता शिंदे शिवसेनेची दिसत आहे?
आता स आम्हाला वाटते राष्ट्रवादी आणि या शिंदे गटाची युती आहे
बर, मग अं, शिंदे शिवसेनेचे नेते तर अं, मुंदडा आहेत, डॉक्टर मुंदडा.
असं आम्हाला तर वाटत नाही बा. मुंदडा साहेब आमचा विश्वास वसमतच्या तर जनतेचा विश्वासच राहिला नाही. आज ते कुठं काय करतील त्याचा कुणालाही विश्वासच राहिला नाही.
अं, संपर्कात नाहीत का? शिंदे शिवसेनेचेच नेते आहेत ना ते मुंदडा?
असं आहे वाटते, मात्र आत्ता ते याच्या आधी मग याच्याकडून होते, उद्योग गटाचे अं, कडून बी होते ना, अजून बी ते कुठं जातील. वसमतच्या जनतेला असा विश्वासच राहिला नाही की कोणाचं काम कधी करतील आणि कोणाची उलटफेर काय करतील हे विश्वास नाही.
कोणावर? नगरपालिकेत निवडणुकीत अं, शिंदे शिवसेनेकडून मुंदडा आहेत का नाही, काय वाटतं?
आपल्याला तर आम्हाला तेवढं काय, आम्ही साधारण माणसं आहेत, तेवढं काय समजू शकत नाही. मात्र एवढं आहे की विश्वास नाही राहिला. त्यानं काय बी जरी म्हणलं, आज वसमतच्या जनतेला त्याच्यावर विश्वास म्हणजे ही डॉक्टर Jaiprakash Mundada साहेबावर विश्वास म्हणजे नावाची गोष्टही राहिली नाही.
कोणावर कोणावर विश्वास राहिला नाही.
हा.
आता मला डॉक्टरला तिकीट देणार होते.
आता तुम्ही बी पाहिलं असेल ना, आज ते कोण्या कोण्या पक्षात होते, काँग्रेसमध्ये होते, शिवसेनेमध्ये गेले, भाजपमध्ये गेले, आता अपक्ष उभं राहायचा असं असा त्यानं हे केलेलं आहे, जाहीरनामा केलेला आहे. याच्यावर आपण काय सांगू शकतो?